अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आज आपण बघणार आहोत होम किंवा हवन जो असतो तो कसा करायचा. नवरात्रीमध्ये नक्कीच सगळ्यांच्या घरात होम हा करायचाच आहे, हवन हा करायचाच आहे. हवन म्हणजे काय, तर देवी आईला आपण आपल्या हाताने जेवण भरवणे हे भाग्य लागत असतं. म्हणून तुम्हाला सांगेल कशा पद्धतीने आपण करू शकतो. अगदी घरातल्या घरात, आपल्या घरातील, आपण केंद्रामध्ये तर जातोच, केंद्रांमध्ये करतच असतो, त्या गोष्टीचं नाही, किंवा देवीजवळ करत असतो. पण तुम्हाला सांगू का, आपल्या घरामध्ये होम किंवा हवन करणं खूप महत्व असतं. आपल्या घरात निदान एका वर्षामध्ये दोन वेळा तरी हवन करावा. नाही दोन वेळा जमलं तर निदान नवरात्रीमध्ये जी अष्टमी किंवा नवमी येत असते तिला तरी करावा असं मी सांगेल. आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न होता की ताई दुर्गा सप्तशती पाठ करत आहोत आणि प्रश्न आलेत म्हणून त्याचं पण उत्तर मी इथे देऊन टाकते. तर दुर्गा सप्तशती पाठ जे असतं त्याचं उद्यापन कसं करावं, तर तुम्हाला सांगू का, दुर्गा सप्तशती पाठाचं उद्यापन वगैरे असं काही मोठं राहत नाही. जे आपण पाठ करतो, संकल्पयुक्त जे पाठ करत असतो ते चौदा आपण पूर्णत्वाला करायचे आणि देवी आईला नमस्कार करायचा असतो. अन्नदान वगैरे करायचे असतील करू शकतो, देवाईची म्हणजे आपण दान करायचं असेल मंदिरात तिथे करू शकतो, ओटी वगैरे भरतो, त्या गोष्टी असतात. पण तुम्हाला सांगेल, आपण जेव्हा आपल्या घरात होम करत असतो तेव्हा प्रत्येक गोष्ट ही पूर्णत्वाला जात असते. अगदी दुर्गा सप्तशती पाठ असू द्या, सिद्ध कुंजिका स्तोत्राचं अनुष्ठान असू द्या किंवा नवार्ण मंत्र असू द्या, कुठलीही सेवा पूर्णत्वाला जात असते. म्हणून आपण होम किंवा हवन जो असतो आपल्या घरात करायचा असतो. तुम्हाला अजून एक सांगेल मी, जेव्हा पण आपण होम करत असतो आपल्या घरामध्ये तर आपल्या घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती, वाईट बाधा असतील, काही गोष्टी असू द्या, त्या बाहेर पडत असतात आणि कुलस्वामीचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. म्हणून आपल्या घरात होम हा व्हायलाच हवा असं मी सांगेल. आता होम किंवा हवन जो असतो तो केव्हा करायचा, तर तुम्ही बघा अष्टमी किंवा नवमी केव्हाही करू शकतात. अष्टमीला केला तरी चालेल, नवमीला केला तरी देखील चालेल, काही हरकत नाही, तुमच्या वेळेनुसार करा. फक्त एवढं सांगेल, जर तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ करत आहेत तर चौदा पाठ झाल्यानंतर करा. तुमचं नवमीला केला तरी चालेल, कारण आपले पाठ पूर्ण व्हायला पाहिजे तोपर्यंत, जर तुम्ही चौदा करत असणार तर. आणि चौदा पाठ किंवा पारायण म्हणजे काय ते तुम्हाला सांगितलेलं आहे मी व्हिडिओमध्ये, तुम्ही व्यवस्थित तो व्हिडिओ बघा. जो संकल्पयुक्त पारायण किंवा पाठ कसे करायचे किंवा दुर्गा सप्तशती पाठ आपण कसा करावा तो दिलेला आहे, त्यामध्ये पूर्ण माहिती आहे, व्यवस्थित बघा, कारण प्रश्न येत होते त्याच्यावर म्हणून मी सांगत आहे. तर एक पारायण किंवा एक पाठ म्हणजे थोडक्यात बोलते की सगळे तेरा अध्याय आणि जे मंत्र स्तोत्र मी सांगितलेले आहेत ते संपूर्ण आपल्याला एका बैठकीत पूर्ण करणं म्हणजे एक पारायण. ठीक आहे, हे सांगितलं. तर आपला होम किंवा हवन कशा पद्धतीने करावा, मंत्रस्तोत्र कोणते म्हणावे किंवा स्वाहाकार केव्हा करावा, आपण अग्नी प्रज्वलित करत असतो आपल्या घरात, तर सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. तर एवढंच सांगेल की भाग्य लागतं आपल्याला हवन करायला देखील, म्हणून तुम्हाला सांगेल आपण स्वतः आपल्या हाताने देवी आईला घास देत असतो. तर नक्कीच बघा होम हवन आपण कसा प्रकारे करू शकतो ते. चला मग आपण आता हवनाला सुरुवात करूया.
तर इथे आपण आता हवनाला सुरुवात करूया. हवनासाठी आपल्याला आधी लागेल हवन कुंड. हवन कुंड जे असतं ते पत्र्याचं दिसत आहे तुम्हाला, बरोबर. हे पितरांसाठी वापरतो, पण आपण बाहेर उडायला नको, काही नको, गमेलं असेल ते पण घेऊ शकतो, स्टीलचं असेल ते पण घेऊ शकतो. मात्र आपण जो हवन करणार आहे त्याच्यासाठी मध्यभागी जी वापरलेली आहे ती तांब्याची ताम्हण वापरायची आहे किंवा तांब्याचं हवन पात्र असेल ते देखील चालेल. इथे माती टाकायची, ती तिच्यावरती थोडं पाणी टाकायचं, थोडं थंड म्हणजे पाणी थोडं बसू द्यायचं. आता मी तुम्हाला दाखवत आहे म्हणून थोडाच होम आहे म्हणून चालेल. तर या प्रकारे ओली करायची, कारण आपली पृथ्वी माता जी असते तिला चटके बसायला नको, आपण त्यांचे ऋणी राहायचे का कायम. आणि जेव्हा पण आपण मोठे होम करत असतो, हो हवन करत असतो बघा, तेव्हा आपण जमिनीत करतो. मातीचं हवन पात्र असावं किंवा तांब्याचं असावं.
हवन प्रज्वलित करायला म्हणजे आपल्याला आज्ञा घ्यायची असते पृथ्वी मातेची. तर इथे याच्या खाली पाट ठेवायचा, थोडी रांगोळी काढायची आहे. आता आपण हवन कसं करायचं ते बघणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला सामान काय लागणार आहे, तर इथे हवनासाठी जे हरिद्रव्य लागत असतं ते आहे, तुम्ही पाच घ्यायचे असतात. तर गहू, तांदूळ, साखर, सफेद तीळ जी असते ती घ्यायची असते आणि थोडं तूप, गाईचं शुद्ध तूपच लागेल आपल्याला, ते घ्यायचं असतं आणि थोडं मिक्स करून घ्यायचं. ठीक आहे, या प्रकारे लागणार आहे. इथे होमपुडा जो असतो त्याच्यातलं थोडं काढून घेतलंय मी, कारण मला परत अष्टमीला नवमीला जेव्हा पण मी होम करेल तेव्हा लागेल. तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. इथे तांबूल घेतलेला आहे, तुम्हाला मी व्हिडिओ आहे आपला तांबूल कसा बनवायचा, तर तांबूल नक्कीच आपल्याला लागेल, कारण देवी आईला आपल्याला आहुती नंतर द्यायची लास्टला. इथे खीर घेतलेली आहे, खीर आवश्यक आहे. आपण पूर्ण होम जो होणार आहे त्यानंतर लास्टला आपण खिरीचा आहुती देऊ, का देणार ते मी नंतर सांगते. हळदी कुंकू लागणार आहे, फुलं लागणार आहे, कापूर लागणार आहे आपल्याला प्रज्वलित करण्यासाठी. तर एवढं सामान आपल्याला लागेल. घरच्या घरी होम करायला एकदम म्हणजे छोटं सामान लागणार आहे, कमी. आता आपल्याला प्रज्वलित करण्यासाठी गौरी लागते गाईच्या शेणाची. मी आता एवढीच घेतली, तुम्हाला जास्त लागेल जेव्हा पण आता तुमचं होम कोणतं करणार आहे त्यावर अवलंबून असतं.
तर मी तुम्हाला दाखवण्यासाठी छोटंसं करत आहे म्हणून इथे आपल्याला गौरी आधी ठेवायची असते खाली, गाईच्या शेणापासून बनलेल्या मिळून जातात आपल्या पूजा भांडारमध्ये. आणि समिधा मी एवढ्याच घेतलेल्या आहेत तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त. तर आपल्याला समिधा लागतील, समिधा या विकत मिळतात. तर समिधा तुम्हाला नाहीच मिळाल्या तुमच्याकडे तर तुम्हाला सांगेल काही वृक्ष असे असतात त्यांचे आपल्याला काड्या लागत असतात, जसं आंबा, वड, पिंपळ वृक्षांच्या काड्या आपण असतील तुमच्याकडे सुकलेल्या त्या देखील चालतील, तर त्या घेतल्या चालतील, नाही तर समिधा लागेल. ठीक आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला हवन कुंड प्रज्वलित करायच्या आधी आपल्याला इथे दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण अग्निशिवाय कुठलीही पूजा ही होत नाही.
सफल.
सगळ्यात आधी आपण दिवा प्रज्वलित करून घेऊ. आता तुपाचा दिवा हा फुलवातीचा असतो, पण आपल्याला जास्त वेळ जास्त काळ आपला होम चालणार आहे, हवन चालणार आहे, त्यासाठी तुम्हाला लांब वाती ज्या असतात त्या घेऊन जर आपण प्रज्वलित केला दिवा असा तर तो जास्त वेळ चालत असतो. फुलवातचा दिवा हा लवकर विजत असतो, त्यामुळे आपल्याला तुपाचा दिवा जोपर्यंत आपलं हवन चालणार आहे तोपर्यंत पाहिजे म्हणून तो प्रज्वलित करायचा. आता आपण पूजा करून घेऊ. पूजा करत असताना आपण कुलस्वामिनीचं नाव देखील घेऊ शकतो. आपल्या फूल असेल फूल वाहायचं आहे या प्रकारे. ठीक आहे. इथे आता आपल्याला हवन प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित करत असताना तुम्हाला सांगेल, आपल्याला कधीही सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, जर भीमसेनी कापूर असेल तो घेतला चालेल, साधा कापूर घेतला तरी देखील चालेल. तूप आणि कापूरचा वापर करायचा आहे हवन प्रज्वलित करत असताना. हवन कधीही फुकू नये, त्याचा तो प्रज्वलित होईल. थोडा प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला काही जास्त लागत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला प्रज्वलित करायचं आहे आता हवन. ठीक आहे, हवन प्रज्वलित झालेला आहे. हवन प्रज्वलित झाल्यानंतर नमस्कार करायचा सगळ्यात आधी. आणि आपल्याला सगळ्यात आधी कुठलीही पूजा करत असताना सगळ्यात आधी गणपती बाप्पांना आपण आमंत्रण देत असतो, आवाहन करत असतो. तर सगळ्यात आधी गणपती बाप्पांना आवाहन करायचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला सांगेल की आपण
आवाहन करत असताना तूप असेल तुमच्याकडे तूप घ्या आणि गाईचं तूपच घ्यायचं असं मी तुम्हाला सांगेल. गाईचं जे तूप असतं शुद्ध तूप ते घ्यायचं आहे. आता स्वाहाकार केव्हा करायचा ते मी नंतर सांगते तुम्हाला. आधी आपल्याला आवाहन करायचं आहे, त्यासाठी स्वाहाकार करायचा नसतो. एक रुमाल किंवा कपडा जुना आपल्या जवळ ठेवा हात पुसायला, तुपाचे वगैरे हात असतात म्हणून. तर आधी गणपती बाप्पांना आपल्याला आवाहन करायचं आहे. तर ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं आपल्याला अकरा वेळा स्वाहाकार करायचा आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः अकरा वेळा गणपती बाप्पांचा मंत्र म्हणायचा. त्यानंतर आपल्याला अग्निदेव जे असतात त्यांना आपल्याला आवाहन करायचं असतं. म्हणून ओम श्री अग्निदेवताय नमः, ओम श्री अग्निदेवताय नमः, ओम अग्निदेवताय नमः, ओम अग्निदेवताय नमः या प्रकारे अकरा वेळा हा मंत्र म्हणायचा. आणि आपण तूप टाकलेलं आहे, गाईचं तूप जे असतं ते करायचं आहे. यानंतर आवाहन केलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल आपला जे आता तुम्हाला हवन जो असतो किंवा होम जो असतो तो कोणता करायचा आहे. दुर्गा सप्तशती ग्रंथ असतो त्याचा देखील हवन केला जातो. नाहीच तर आपला कुलदेवीचा मंत्र जो असतो ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे त्याचा देखील हवन केला जातो. तुम्हाला जे म्हणजे सिद्धकुंजिका स्तोत्र आहे त्याचा देखील हवन केला जातो. प्रत्येक ओळीला केला जातो. एक ओळ म्हटल्यानंतर आपल्याला स्वाहा म्हणायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला अग्नीमध्ये स्वाहाकार करायचा असतो. म्हणजेच काय, देवी आईला आपण अर्पण करत असतो. तर या प्रकारे करायचं आहे. आता कसं करायचं मी ते तुम्हाला सांगेल. जो हवनचा आपला आहे होम पुड्यामधलं साहित्य ते आता प्रज्वलित झालं आहे. होम आपण इथे टाकून देऊ जरा. होमपुडा नक्कीच आणा आणि थोडं जरी घेतलं तरी देखील चालेल होमपुडा. या पद्धतीने तुम्हाला सांगण्यासाठी किंवा तुम्हाला दाखवण्यासाठी एक ओळ वाचून दाखवते कशा प्रकारे आपण स्वाहाकार करू शकतो. स्वाहाकार कसा करावा, दुर्गा सप्तशतीचा देखील स्वाहाकार प्रत्येक ओळीला आपण करू शकतो. तर आता दुर्गा सप्तशती ग्रंथ आहे आपला, तुमच्या इच्छेवर आहे की कुठली सेवा आपल्याला करायची आहे. तर आता इथे बघा, पहिली ओळ आहे सूर्यतनय सावनी मनु बोलती आठवा उत्पत्ती कथा त्याची विस्तारी एक सांगतो स्वाहा. लगेच स्वाहा बोलल्यानंतर आपल्याला हरिद्रव्य जे असेल ते आपल्याला स्वाहाकार करायचा आहे, तोपर्यंत करायचा नाही. आता दुसरी ओळ, कृपावंत महामाया तेने मन्वंतरा दीप सावरणी सूर्यपुत्राचा एक वृत्तांत तो शुभ स्वाहा.
पूर्वी स्वरोचिषा माशिया चैत्रवंशीया भूपती सुरतनाम महाराजा समस्त क्षितिमंडला स्वाहा. या प्रकारे करायचं आहे. तर एक ओळ म्हटल्यानंतर एक वेळा आपल्याला स्वाहाकार करायचा आहे. आता नवार्णव मंत्र असेल तुम्हाला, म्हणजे दुर्गा सप्तशती पाठचा नाही करायचा स्वाहाकार, तर नवार्णव मंत्राचा करायचा असेल एकशे आठ वेळा करा, एक हजार आठ वेळा करू शकतात. तर कसं करायचं, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा, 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा या प्रकारे करायचं आहे. किंवा तुम्हाला सांगेल तुमचं आपलं श्रीसूक्त जे आहे श्रीसूक्तचं पठण करून देखील आपल्याला स्वाहाकार करता येतो. त्या प्रकारेच आपण एका ओळीला स्वाहा शब्द वापरायचा आणि स्वाहा बोलायचा आणि आपल्याला स्वाहाकार करायचा आहे. आता सगळ्यात लास्टला सगळा आपला जो होम असेल, हवन असेल, नवार्णव मंत्राचा झाला, कुठलाही तुम्ही केला, सगळं केल्यानंतर तुम्हाला सांगेल गुरुमंत्र जर असेल तुमचा, तुम्ही गुरु केलेलं असेल, गुरुमंत्र सुद्धा आपली पावर वाढत असते. आपल्या गुरुबळ स्ट्रॉंग बनण्यासाठी आपण जेव्हा हा हवन करत असतो यामध्ये आपण गुरूंचं सुद्धा एक माळ किंवा अकरा वेळा, जसं आपलं महाराजांचा मंत्र काय आहे श्री स्वामी समर्थ, त्या प्रकारे महाराजांचा गुरुमंत्र सुद्धा सिद्ध होत असतो. म्हणून या होममध्ये आपल्याला श्री स्वामी समर्थ स्वाहा या प्रकारे आपण करू शकतो. श्री स्वामी समर्थ स्वाहा या प्रकारे, कारण हे केंद्रात सांगण्यात येतं आणि नक्कीच एक माळ करू शकता, अकरा वेळा करू शकता, एकावन्न वेळा सुद्धा तुम्ही गुरुमंत्र याच्यात स्वाहाकार करू शकतो. सगळ्यात लास्टला आता सगळं झालं आपलं, देवी आईचं होम झालं, हवन झालं, त्यानंतर सगळ्यात लास्टला तुम्हाला सांगेल खीर जी असते, खीर आपल्याला स्वाहाकार करायची असते. आता तुम्हाला बोलली की खीर सगळ्यात लास्ट का करायची, कारण खीर जी असते ती लिक्विड म्हणजे लिक्विड असतं, त्याच्यात पाणीचा अंश असतो, बरोबर. तर आपला जो होम असतो, हवन असतो, हा विझायला नको, ठीक आहे, प्रज्वलित राहायला पाहिजे. म्हणून आपण होममध्ये लास्टला टाकत असतो आपण जी खीर असते ती. तर खीर आपल्याला लास्टला वापरायची असते. आता खीर आपण टाकू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा, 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा. देवी आईला आपल्याला घास द्यायचा असतो. जेव्हा स्वाहा बोलतो म्हणजे त्यानंतर घास आपण भरवायचा आहे. एकदम जास्त टाकू नये, थोडं थोडं आपण टाकायचं आहे खिरीचं. सगळ्यात लास्टला हे सगळं झालं, ठीक आहे, आपला होम पूर्ण झालेला आहे आता. त्यानंतर आपल्याला या होममध्ये तांबूल जे असतो, कारण केंद्रांमध्ये जेव्हा दुर्गा सप्तशतीचा हवन केला जातो तेव्हा प्रत्येक अध्यायाला तांबूलचा नैवेद्य दिला जातो आणि जय जयकार घेतला जातो. जेव्हा पण आपण हा तांबूलचा नैवेद्य, तुम्हाला आपला व्हिडिओ आहे तांबूल कसा बनवायचा तो तुम्ही बघा, म्हणूनच मी बनवला होता, नवरात्रीत आपल्याला लागणार आहे. तर तांबूल आपण दररोज देखील नैवेद्यात दाखवू शकतो देवी आईला, जेव्हा पण आपण पूजा करतो तेव्हा. पण हा तांबूल हातात घ्यावा आणि नंतर आपण जय जयकार आईचा करायचा आहे. जय जयकार म्हणजेच कसा, उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. हे तीन वेळा म्हणायचं, म्हणजेच जय जयकार होईल. त्यानंतर आपल्याला स्वाहा बोलायचं आहे आणि स्वाहा बोलून आपल्या हाताने हा तांबूल इथे आपल्याला स्वाहा करून मग आपल्याला तांबूल होममध्ये टाकायचा आहे, हवनात टाकायचा आहे. ठीक आहे, तर तांबूलचा देखील आपण स्वाहाकार करू शकतो आणि देवी आईला देऊ शकतो. जेवण झाल्यानंतर तांबूलचा नैवेद्य आपण देतो, बरोबर. आपण सुद्धा काय करतो, जेवणानंतर तांबूल ग्रहण करत असतो. त्या प्रकारे आपण तांबूल लास्टला शेवटी आपण टाकायचा आहे.
मग अशा प्रकारे आपल्याला होम हवन आपल्या घरात करायचं आहे. नक्कीच सगळ्यांनी होम करा आणि स्वतः प्रचिती बघा. नक्कीच आपल्या घरामध्ये खूप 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 प्रमाणात बदल घडून येत असतात. तर चला मग इथेच थांबते. आणि आपल्या घरातील अजून एक सांगेल की आपल्या घरातील जेवढे पण व्यक्ती असतात तेवढ्या व्यक्तींना आपण पूजेमध्ये बसवायचा प्रयत्न करा. नाहीच काही तर होमची आपण होम केलेला असतो त्याची पूजा करा, नमस्कार करायला सांगा सगळ्यांना, एवढं सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती कुलस्वामीच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल. म्हणून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.